स्वर्गीय चिंतामणजी वनगाव होते, स्वर्गीय विष्णूजी सावरा होते, तेव्हापासून या जिल्ह्याचा माझ्यावर असलेलं प्रेम नसले तरी त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून या जिल्ह्यावर विशेष लक्ष देऊन जास्तीत जास्त निधी देण्याचे प्रयत्न करेल अशी अपेक्षा करतो. कुठलाही तुम्हाला मागं पाहायची वेळ येणार नाही. आता रोजगाराच्या बाबत MIDCच्या बाबतीत बोलले, MIDCच्या बाबत आपल्याकडे असलेली उपलब्ध जमीन जर असेल तर निश्चितच आपल्या डिपार्टमेंटमध्ये तो देऊ, परंतु आपण जे जे उपलब्ध कराल त्याला आदिवासी विभाग सन्मानजनक निधी देईल. मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारची अडचण आणणार नाही अशा प्रकारचं सुद्धा तुम्हाला आश्वासित करतो. आणि आज विद्यार्थ्यांनी DBTच्या बाबतीत आंदोलन करू नये. आपल्या आदिवासी विभागाच्या बाबत काही कारण नसताना गैरसमज निर्माण करत आहे, काही कारण नसताना अविश्वास निर्माण करत आहे. माझ्या सर्व पालकांना हात जोडून विनंती आहे, तुमचा भाऊ आहो, तुमचा पालक आहो, तुम्ही दिलेली मला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करण्याची संधी आदिवासी विकास मंत्री म्हणून दिलेली आहे. मी सर्व पालकांना आवाहन करतो, विनंती करतो की आदिवासी विभागावर विश्वास ठेवा. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसवर विश्वास ठेवा, आदिवासी विकास विभागाचे मंत्री यांच्यावर विश्वास ठेवा, सर्व व्यासपीठावर बसले त्यांच्यावर विश्वास ठेवा. भविष्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त योजना गरिबापर्यंत नेऊ एवढंच सांगतो. कधीही अविश्वास आणि अपप्रचार होता कामा नये याची काळजी घ्यावं. सर्व पत्रकार बांधवांना मी एक विनंती करतो, उठसूट झाला काही सांगते, कारण आता व्हॉट्सअपचं जमाना आहे. उठसूट झाला व्हॉट्सअप जर पाठवला ना, हरीजी हरीश भोईजी व्हॉट्सअपवर आला नाही कधी मेसेज तर पाहतही नाही, वाचत नाही किशोर भाऊ, तसाच फॉरवर्ड करते. त्याच्यात काय कसं आहे, कसे आले, कोणासाठी काहीच पाहत नाही. त्यामुळे भविष्यात माझ्या पालकांना तुमचा भाऊ म्हणून विनंती करतो, हात जोडतो, नतमस्तक होतो, तुम्ही सत्य का असत्य का याचा शोध करावा, कधी गैरसमज आणि अविश्वास करू नये अशी विनंती करतो. मला बोलावलं, सन्मान केला, आदर केला, खूप छान वाटलं. सातत्याने अशाच प्रकारचे पालघर जिल्ह्यामध्ये कार्यक्रम होत राहो. तो जाहीर बोलता येणार नाही, त्यामुळे जाहीर बोलता येत नाही. त्यामुळे निश्चितच आता पत्रकार परिषद माझ्या पत्रकार बांधवांना विनंती करतो की आपण निश्चितच या जिल्ह्यामध्ये आल्यामुळे आदिवासी विभागाने समाजसेवक, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, जिल्हा परिषदच्या अध्यक्षापासून तो उपाध्यक्षापासून सभापतीपासून सर्व अलर्ट झाले बा, यानंतर हा जिल्हा थांबणार नाही आहे, जिल्हा धावणार आहे, अशा प्रकारची भूमिका ठेवून सर्व पत्रकार बांधवांनी अतिशय प्रामाणिकपणे तशा प्रकारचं मत व्यक्त करावं, सहकार्य करावं. माझ्या अतिदुर्बळ आदिवासी भागातल्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना आपण मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपण, कारण चौथा स्तंभ आहे, चौथा स्तंभाची फार गरज असते. चौथा स्तंभ, कारण स्वातंत्र्याच्या पूर्वी आणि स्वातंत्र्याच्या नंतर पत्रकारांची अतिशय महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. माझ्या सर्व पत्रकार बांधवांना आवाहन करतो की सत्य काय आणि असत्य काय शहानिशा केल्याशिवाय आपण कुठल्याही प्रकारची चुकीची बातमी येणार नाही, याची दखल आणि काळजी घ्यावं अशी विनंती करतो.